जेवत असताना शेतकऱ्यावर बिबट्याचा हल्ला, दोघेही विहिरीत पडले, पुढे काय घडलं? तर ही घटना आहे नाशिकच्या सिन्नरमधल्या शिवडे गावातली. सकाळी 10:30 ते 11च्या सुमारास गोरख जाधव हे शेतात काम करून विहिरीपाशी जेवायला बसले होते. पण त्याच वेळी दबा धरून बसलेल्या एका बिबट्याने त्यांच्यावर अचानक हल्ला केला. स्वतःचा जीव वाचवण्याच्या धडपडीत गोरख आणि बिबट्या दोघंही विहिरीत कोसळले. ही बातमी गावात वाऱ्यासारखी पसरली. ग्रामस्थ, पोलीस आणि वन विभाग घटनास्थळी धावून आले खरे, पण गोरख यांचा विहिरीतच बुडून मृत्यू झाल्याची बातमी गावकऱ्यांना समजली. यामुळे बिबट्याला विहिरीबाहेर काढू नका, त्याला मारून टाका अशी संतप्त मागणी गावकऱ्यांनी अधिकाऱ्यांकडे केली. शेवटी पोलीस आणि अधिकाऱ्यांनी 2 ते 3 तासांच्या काढलेल्या समजुतीनंतर गावकरी शांत झाले. मात्र जास्त वेळ पाण्यात असल्या कारणाने बिबट्याचाही मृत्यू झाला. बिबट्याला बाहेर काढल्यानंतर गोरख यांचा मृतदेह पाण्याबाहेर काढण्यात आला. महत्त्वाचं म्हणजे याच बिबट्याने काही वेळापूर्वीच दुसऱ्या एकावरही हल्ला केल्याची माहिती उघडकीस आली. त्यामुळे सिन्नर तालुक्यातल्या या बिबट्यांचा बंदोबस्त वन अधिकारी नेमका कधी आणि कसा करणार असा संतप्त सवाल गावकऱ्यांकडून विचारला जातोय.